समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कातरखटाव येथील मधुकर पाटील सांस्कृतिक भवन येथे निमसोड जिल्हा परिषद गटातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना गटात उच्चांकी मतदान मिळवून देण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी स्वतः उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील, निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, युवा नेते अभयदादा जगताप, मदनसिंह मोहिते पाटील, काँग्रेस नेते रणजित भैया देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेंद्रदादा गुदगे, नंदकुमार मोरे, संदीपदादा मांडवे, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, शिवसेनेचे शहाजीराजे गोडसे, डॉक्टर संतोष गोडसे, मकरंद बोडके, काकासाहेब मोरे, डॉक्टर महेश माने, ॲडव्होकेट प्रल्हाद सावंत, अमर कांबळे, रवींद्र खाडे, कांचन बोडके यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना उमेदवार मोहिते पाटील म्हणाले, सर्वांच्या आग्रहाखातर आपण उमेदवारी घेतली आहे. शरद पवार साहेबांचं धोरण शेतकरी हिताचं होतं. सत्ताधारी मंडळी चुकीच्या पद्धतीनं कारभार करत आहेत. निवडून आल्यानंतर सर्वांना बरोबर घेऊन मुंबई दिल्लीपर्यंत प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करेन. प्रसंगी रस्त्यावर उतरेन. छोट्या एम I D C तसेच विद्यापीठाचं उपकेंद्र, तरुणांसाठी कृषी उद्योग प्रदर्शने आयोजित करण्यात येतील. प्रभाकर देशमुख म्हणाले, सध्या शेतकरी वर्गात मोठा असंतोष आहे. शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव नाही. बेरोजगारीमुळे तरुण पिढी अस्वस्थ आहे. तत्कालीन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या माध्यमातून आपण एम I D C आणण्याचा प्रयत्न केला होता. सुरेंद्र गुदगे म्हणाले, निवडणुकीत स्वाभिमान, खोटे आश्वासन, धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या प्रवृत्तीला धडा शिकवण्याची गरज आहे. अनिल देसाई म्हणाले, पीक चांगले आले, पाखरांची राखण करणं गरजेचं आहे. ज्येष्ठ कार्यकर्ते राजूभाई मुलानी यांनी काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी केवळ लोकसभा निवडणुकीपुरती नको तर विधानसभा आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीलाही आघाडी असावी. तसेच याकामी निमसोडकरांनी पुढाकार घ्यावा. त्यांच्या या भूमिकेला स्पष्टपणे विरोध न करता नंदकुमार मोरे आणि रणजित भैया देशमुख यांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये योग्य निर्णय घेण्याची ग्वाही दिली. तर आता देशाचा विचार करण्याची ही निवडणूक आहे, त्यामुळे निमसोड परिसरात दोन्ही गटाकडून योग्य दिशेनं प्रचार सुरू असल्याचं सांगितलं. यावेळी आनंदराव घोरपडे, विकास साबळे, अण्णा काकडे, विजयराव शिंदे, दिलीप जाधव, श्री श्री निकम यांची मनोगते झाली. मुबारक मुल्ला यांनी सूत्रसंचालन केले. मेळाव्यास शिक्षक बँकेचे माजी अध्यक्ष माये खाडे, टी के देवकर, भालचंद्र कदम, योगेश जाधव, अमोल बोटे, बाबासाहेब बागल, सदाशिव बागल, अनिल भाऊ खाडे, जयकुमार बागल, रमेश पाटील, बाबासाहेब जाधव, धनाजी चव्हाण, तेजस बागल, डी एन पाटील, मुन्ना खाडे, परशुराम देवकर, शरद देवकर, संजय बागल, प्रकाश देवकर, मल्हारी साबळे, विलास साळुंके, मधुकर जाधव आदी उपस्थित होते.
आणि माझ्या घरातलं पहिलं कार्य आहे म्हणून मी त्यांना जेवण देतोय. माझ्या घरातल्या पहिल्या कार्यासाठी जर मी बिगर जेवता जर माझे लोक पाठवले तर ते चुकीचं होईल. एक लाख नाही, एक लाख अकरा हजारच छापायचं असं त्या पत्रकारांना सांगितलं. ही आमची संस्कृती आहे. आणि त्या आणि त्याच्यानंतर तिकीट कापलं गेलं साहेबांचं, तर एवढं मनावर घेतलं आमच्या आजोबांनी की आम साहेबांचेच कार्यकर्ते, आमच्या आजोबांचे कार्यकर्ते चांगोजीराव देशमुख त्यांना बिनविरोध आमदार निवडून आणलं. तिथं तेव्हा करता येत नव्हतं का, विजयदादांना उभं करता येत नव्हतं का आमदार केलं त्यांना, तर त्यांनी कार्यकर्त्याला उभा केलं आणि बिनविरोध केलं. ही आमची संस्कृती आहे मोहिते पाटलांची, तुमच्यासारखं नाही. लोकांना खोट्या केसेस करणं, दबावाखाली ठेवणं, लोकांनी मतदान गावाने केलं म्हणून नाही तिकडं पाणी नाही सोडणं, हे असलं आम्ही केलेलं आहे. यांनी एवढं वातावरण पाण्याचं बिघडून टाकले, तुमच्या तालुक्यात बिघडवले ते बिघडवले, तिकडं फलटणमध्ये पण बिघडवलं, माळशिरसमध्ये पण, पंढरपूरमध्ये पण आणि सांगोल्यात पण, आणि सगळ्या तालुक्यांची भांडणं ह्या जोडगोळीने लावून दिलेल्या आहेत. तुम्ही काय तर वेगळा शब्द वापरता इकडं, आमच्याकडं काळूबाळू म्हणतात त्यांना लोकांना. तर मी तुमच्या खांद्याला खांदा, केसाला जरी धक्का लागला मला कधी फोन लावा, मी तुमच्यासाठी हजर असेन. तुम्हाला जे पाहिजे ते करून द्यायची माझी मानसिकता आहे. नशे देशमुख साहेब म्हणजे देशाचा पंतप्रधान माझ्या विरोधात एक सभा घेतली, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी चार सभा घेतल्या, अजून बाकीची फौज यायला लागली मंत्रिमंडळाची, फक्त शिंगाडच फुकायचं आहे आपल्याला. त्यामुळं मला शंभर टक्के खात्री आहे, मी अख्ख्या मतदारसंघात फिरतोय, सगळीकडे जातोय. पवार साहेबांवरचं प्रेम, त्याच पद्धतीनं विजयसिंह मोहिते पाटील साहेबांवरचं प्रेम आणि तुमच्यावर जे प्रचंड अन्याय झालेला आहे तो जो राग आहे आणि माझ्यावर उमेदवार तुम्ही ठेवलेला सगळ्यांनी जो विश्वास आहे, मला शंभर टक्के खात्री आहे मी निवडून येणारच आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद मला मिळणारच आहे आणि तुमच्या सगळ्यांची मी सेवा करीन. आणि जेव्हा पुढची पाच वर्ष येतील आणि इलेक्शन येईल, कुणाला मिळेल माहीत नाही त्यावेळेस उमेदवारी, परंतु आपण पाच वर्षात ज्या व्यक्तीला मत टाकलं त्या आपलं जे मत दिलं गेलेलं आहे तुम्हाला स्वाभिमान वाटलं पाहिजे, छाती फुलली पाहिजे, अशा पद्धतीचं मी काम नक्की करेन एवढी ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांची रजा.
योगदान दिलं आणि म्हणून आज देशामध्ये भाजप विरोधी जे वातावरण झालेलं आहे त्या वातावरणाचा आपल्याला या ठिकाणी भविष्यामध्ये या खासदाराला पाडून आपली भूमिका या ठिकाणी वटवायची आहे अशी अपेक्षा व्यक्त करतो. बराच वेळ झालेला आहे, विस्तृत खूप बोलण्यासारखे मुद्दे आहेत, सगळ्यांनी बोललेले आहेत. परत एकदा मी आपल्याला सांगू इच्छितो की आता सगळी नांगरट कुळवट झालेली आहे. आपण आता प्रत्येकाने, माझी सगळ्यांना विनंती आहे, आम्ही आणि नंदूदादांनी आमच्या गावामध्ये दोन पार्ट्या आहेत, प्रत्येकानं वाडी वस्तीवरती जाऊन बारीक आम्ही शोधलंय आणि पूर्ण मताचं कसं परिवर्तन केलंय हा त्या ठिकाणी निमसोडमध्ये आम्ही त्या ठिकाणी प्रयोग केलेला आहे. माझ्या आपल्या गटातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपलं गट तट काय असायचं ते बाजूला ठेवा. ही निवडणूक आपल्या गटाची, आपल्या तालुक्याची, आपल्या महाराष्ट्राची आणि देशाच्या अस्तित्वाची आहे. आणि खऱ्या अर्थानं हा खासदार जर पाडायचा असेल तर निमसोड गटातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी तुम्ही गावागावात वस्तीवर जाऊन त्याचं नियोजन करा, कुठं पॅम्पलेट पोचलंय का नाही, कोण आपला कार्यकर्ता पोचलाय का नाही हे सूक्ष्मपणे बघा. आणि मग आपल्यातल्या कोण कार्यकर्ता ढिला आहे का, नंदूदादाचा ढिला आहे का, आमचा आहे का, अजून सगळे मित्रपक्ष या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, आर पी आयचे आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते, यांचे कोण काम करतंय का नाही ह्याच्याकडे भविष्यातल्या चार दिवसामध्ये आपण काम करूया. मला निश्चित खात्री आहे खटाव तालुका हा आघाडी देणारच आहे तुतारीला, पण निमसोड गटामधून विक्रमी मतदान झालं तरच ह्या इथं उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांनी काम केलं असं सिद्ध होईल आणि तोच खऱ्या अर्थाने निमसोड जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांचा विजय असेल असं आव्हान आपल्याला करतो. आणि माझं मन.
आज उमेदवारांच्या साक्षीनं प्रचाराची ही पहिली सभा निमसोड जिल्हा परिषद गटामध्ये सुरू आहे. या सभेस उपस्थित असलेल्या सर्वांचं मी निमसोड जिल्हा परिषद गटाच्या वतीनं मनापासून सर्वांचं स्वागत करतो. मित्र हो, निवडणूक फार आता जवळ आलेली आहे, दोन तीन दिवसावर निवडणूक आलेली आहे. उमेदवारांचा आजचा दिवस आपल्या संपूर्ण खटाव तालुक्यासाठी आहे. उमेदवारांची इथपर्यंतची कहाणी खाडे सरांनी आपल्यासमोर मांडलेली आहे. आपण सर्वजण या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये कामाला लागलेला आहात. आवर्जून आपल्याला काय फार काही सांगायसारखं राहिलेलं नाही आणि निवडणूकच आपण सर्वांनी हातात घेतलेली आहे. परंतु मित्र हो, या देशामध्ये जे काही चाललंय ते आपल्या सर्वांच्या कानावर आहे. गेल्या दहा वर्षापूर्वी आपण सर्वांनी खूप चांगल्या अपेक्षेनं देशामध्ये भाजपचं सरकार निवडून दिलं. अच्छे दिन आने वाले है, पंधरा लाख रुपये खात्यात मिळणार, दोन लाख दोन कोटी नोकऱ्या मिळणार, आणि या उत्साहामध्ये आपण सर्वांनी भाजपला भरभरून मतं दिली.
देशामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान पदावर आरूढ झाले आणि एक देशामध्ये वेगळ्या प्रकारचा कारभार सुरू झाला. आपण इथं बसलेले सर्वजण शेतकरी बांधव आहोत. देशातलं सरकार नेमकं शेतकऱ्यासाठी काय करतंय का याचा कधी आपण कोणाला जाब विचारलेला नाही. आणि मित्रो, या देशातलं सरकार हे शेतकऱ्यासाठी काहीच करत नाही. त्यांना पाहिजेत अंबानी, त्यांना पाहिजेत अडाणी, त्यांना पाहिजेत माल्या, त्यांना पाहिजेत आणखीन कोणी चोक्सी. हे सगळे उद्योगपतीसाठी हे सरकार देशातलं काम करतंय. तर आपापसातले मतभेद गावोगावचे गटतट विसरावे लागतील आणि ते गटतट विसरायची सुरुवात आम्ही निमसोडमधून केलेली आहे. आणि म्हणून आपणालाही विनंती आहे की गावागावातले मतभेद हे गावापुरत्या राजकारणामध्ये राहिले तर ठीक होईल, परंतु राज्याचं देशाचं जेव्हा राजकारण येते तेव्हा आपण आपल्या आपसातले तंटे मिटवले पाहिजे आणि जे काही चांगलं आहे ते आपल्याला निवडलं पाहिजे. आता उमेदवाराच्या बाबतीत तुम्हाला समजतंय चांगलं काय आणि वाईट काय. एकीकडे रणजित निंबाळकर आणि एकीकडे धैर्यशील मोहिते पाटील, तुम्हाला फरक समजतोय. कधीही पाच वर्षात न येणारा माणूस आणि प्रत्येक गावात आपलं काम उभं करणारा. आदरणीय मदन दादांना तर मला वाटते आपापल्या गावातल्या सगळ्या लग्न कामाला ते हजर असतात. त्यांचं कायमस्वरूपी वास्तव्य किंवा कायमस्वरूपी आपल्याकडचा संपर्क कधी खासदारकी होती त्यावेळेला होता.
नदीचा पक्षी अभयारण्य त्या ठिकाणी झालं आहे, ते नोटिफिकेशन रद्द झालं पाहिजे, कारण भविष्य काळामध्ये या ठिकाणी वॉटर सप्लाय स्कीम करायची असेल, पाणी उचलायचं असेल किंवा त्या ठिकाणी गाळपे जमीन वहिवाट्याची असेल तरी त्याच्यावरती बंधनं असणार आहे. आणि म्हणून ही नोटिफिकेशन झालेलं आहे, ते नोटिफिकेशन केंद्र शासनाच्या वन संरक्षण कायद्याच्या अंतर्गत झालेलं आहे. आणि माझी धैर्यशील भाई आहे की केंद्राच्या अंतर्गत जो कायदा झाला आहे त्याच्या अंतर्गत पक्षी अभयारण्याचं नोटिफिकेशन झालंय, हे नोटिफिकेशन रद्द करण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करावा भविष्यामध्ये, अशी आमची विनंती आहे. हे होत असताना खऱ्या अर्थानं मान आणि विकासला, मान आणि खटावला पुढच्या काळामध्ये विकासाची प्रक्रिया अधिक गतिमान होण्याची आवश्यकता आहे. आदरणीय पवार साहेबांचं एक मोठं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय विजयदादा यांनी या ठिकाणी नेतृत्व केलेलं आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली भविष्य काळामध्ये ही प्रक्रिया आपण अधिक गतिमान करूया आणि त्यासाठी आपण या ठिकाणी आम्हाला सर्वांना मदत करावी. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी उभे राहू आणि सर्वांनी आपण या निवडणुकीमध्ये धैर्यशील भाई यांना जास्तीत जास्त मतं देऊन निवडून आणूया, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
मागं पडला. आता जर तुम्ही चुकला तर आयुष्यभरासाठी चुकला. मी अत्यंत जबाबदारी काय गोष्ट सांगतोय, लांब लचक भाषण करणार नाही. आता जर तुम्ही चुकला, आता जर तुम्ही फसला तर तुम्ही कायमस्वरूपी फसणार आहात आणि कायमस्वरूपी आपलं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे होऊ नये याच्यासाठी आपल्या सगळ्यांना येणाऱ्या सात तारखेला तुतारीच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटलांना मोठ्या फरकानं विजयी करायचा आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सूरज भांडवलकर, कातरखटाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.